नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायचं आहे उंधियू. हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या भाज्या ताज्या, तुरीचे दाणे, वाटाण्याचे दाणे, केळी, कंद, रताळं यापासून वालपापडी, सगळ्या भाज्या घेऊन आपल्याला उंधियू बनवायच्या एक शिट्टीमध्ये. आपल्याला तळायच्या नाही भाज्या किंवा परतायच्यासुद्धा नाही जास्त वेळ. एक शिट्टी करा आणि उंधियू तयार करायचा आहे. त्यासाठी ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहे, छान स्वच्छ धुवून कापून घ्यायचे आहे आणि वांगीसुद्धा आपल्याला कापून फोडी करून पाण्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, म्हणजे काळी पडणार नाही. वालपापडी, कंद, रताळं, बटाटे, वाटाणे सगळं, तुरीचे दाणे सगळं सोलून घेतलेलं आहे. तयारी करून ठेवायची मैत्रिणींनो उंधियू करण्यासाठी, म्हणजे एक शिट्टीमध्ये झटपट उंधियू तयार होतो. आता आपण केळं घेतलेले आहे कच्चं 2, ते सुद्धा मधोमध कापून एका केळ्याची 3 तुकडे करायचे आहे. साल काढायची नाही. हा उंधियो केला का आपल्याला दुसरं काहीही करायची गरज लागत नाही, भरपूर होतो आणि खायलाही तेवढाच रुचकर आणि खमंग लागतो. केळ्याला बी एक मधी चीर द्यायची आहे. हे पहा, आता झालेलं आहे करून बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे उंधियाची. त्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे धणे 2 चमचे. धणे घेतल्यानंतर जिरंही घेऊ आणि बडीशेपही घ्यायचे 1 चमचा. धणे फक्त 2 चमचे घ्यायचे आहेत, बाकीचं 1-1 चमचा घेऊन छान परतून घ्यायचं आहे. खमंग स्वाद येतो परतल्यानंतर जिरं, बडीशेप आणि धणे. मैत्रिणींनो, ही गुजराती डिश आहे, पण आपणही करू शकतो आणि खाऊ शकतो. खूप सुंदर लागते खायला. आणि 2 चमचे आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. तीळ म्हणजे सफेद तीळ, ते सुद्धा त्याच्यामध्ये भाजायचे आहे, पण आधी धणे, बडीशेप आणि जिरं भाजल्यानंतर टाकायचे आहेत. तिळाला वेळ नाही लागत भाजायला, नाहीतर ते एक इकडे तिकडे उडतात बाहेर, म्हणून नंतर घालून घ्यायचं आहे. ही एक टिप्स आहे मैत्रिणींनो, नक्की लक्षात ठेवा. आता मिक्सरच्या भांड्यात आपल्याला 7-8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत, आलं घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे भरपूर 10-12 पाकळ्या, आणि हिरवा पातीचा लसूण भेटला तो सुद्धा चांगला लागतो याच्यामध्ये कापून टाकल्या का. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे.
आलं लसूण, त्यापूर्वी आपण जिऱ्या टाकू थोडंसं वाटायला, अर्धा चमचा. हे पहा वाटून झालेलं आहे, जास्त बारीक केलेले नाही आहे. आता त्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेऊ. स्वच्छ धुवून घेतलेली आहे, भरपूर घालायची आहे मुठभर अशी कोथिंबीर. आता ओलं खोबरं 4 चमचे घ्यायचे आहे, खवलेला नारळ 4 चमचे घालून घ्यायचे फुल भरून. ओला नारळाचा आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे, कोथिंबीर भरपूर घालून. आता छान बारीक वाटून घ्यायचं आहे. झालेलं आहे वाटून. हे घेतलेले आहे धणे, जिरे, बडीशेप, तीळ आणि त्याचं मिश्रण करून बारीक वाटलेलं नाही आहे, थोडंसं जाडसर केलेलं आहे. गरम मसाला आहे, कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट आहे आणि मीठ. हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे एका ताटामध्ये. आणि आपल्याला आपण वाटण केलेलं हळदही घालून घ्यायचे आहे मैत्रिणींनो. आता आपण वाटण केलं होतं हिरवं आलं लसूण, हिरवी मिरची, मुठभर अशी भरपूर कोथिंबीर, ओला नारळाचा किस 4 चमचे, त्याच्यातलं 2 चमचे घालून घ्यायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे मसाला सगळा छान एकजीव करायचा आहे. आणि हे सारण आपल्याला वांग्यामध्ये भरायचं आहे आणि कच्चे केळं आपण कापून ठेवलं त्याच्यातसुद्धा भरायचं आहे. म्हणजे आपल्या वांग्याचा आणि कच्च्या केळ्याचा उंधियामध्ये खूप छान स्वाद येतो. आता त्याच्यात मी साखरही घातलेली आहे. मैत्रीण, साखर तुम्हाला नसली घालायची असली तर नाही घातली तरी चालेल, पण थोडीशी साखर घातली का चव भारी लागते त्याची. थोडासा अजूनही घालून घेते 1 चमचाभर, कमी पडेल जरा वाटण भरायला, त्यामुळे अजून 1 चमचा घालून घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढा तुमचा मसाला छान होईल तेवढा उंधियू अगदी अप्रतिम लागतो. आता आपला केळी आणि वांगी हे छान भरून घ्यायचं आहे हा मसाला त्याच्यामध्ये व्यवस्थित. पहा मैत्रिणींनो, तुम्हाला जर उंधियू एक शिट्टीत करून पाहायचा असेल तर व्हिडिओ संपूर्ण पहा, म्हणजे कळेल कसं बनवलं ते. आणि याच्यात आपल्याला मुठियाही घालायच्या आहेत. मुठियाचा सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, त्या पहिल्या मुठिया बनवून ठेवा आणि नंतर तुम्ही ह्या उंधियूमध्ये मुठिया घालू शकता.
आता छान भरल्यानंतर वांगी आणि केळी, तर पुढे पाहू काय करायचं आहे. मैत्रीण, तुम्हाला जर उंधियू हा आवडत असला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. उंधियू हा प्रकार हिवाळ्यातच केला जातो, कारण सर्व प्रकारच्या भाज्या येतात हिवाळ्यामध्ये, त्यामुळे मिक्स भाजी ही वेगळी असते उंधियाची. तुम्ही कोणतीही भाजी करून घालू शकत नाही, कोबी वगैरे घालायचा नाही, त्या फ्लावरसुद्धा घालायचा नाही, त्याने टेस्ट अगदी वेगळी लागते. फक्त ह्या भाज्या घालायच्या, कंदमुळे, वांगी, केळी, वाटाणे, तुरीचे दाणे हिरवे, तुरीचे दाणे मेन घालायचे मैत्रिणी, त्याने स्वाद अगदी अप्रतिम येतो. आता भरून झालेले वांगी आणि केळी, कुकर ठेवायचा आहे आणि तेल घालायचं आहे 2-3 चमचे. आपण खातो पोहे, ते चमचे 2-3 चमचे घालायचे आहे आपल्याला. ह्याच्यात तेल थोडंसं जास्त घालायचं मैत्रिणींनो. आणि आपण वांगी भरून ठेवलेली आहे ती छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. तेलात परतल्यानंतर मसाला छान ग्रेव्ही होते त्याची. वांगं तर परतलं जातं, हे पहा सुंदर दिसायला किती भारी दिसते, कलरसुद्धा छान आलेला आहे. आता परतून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये घालायचं आहे आपण जो हिरवा मसाल्याचा वाटण केलं होतं, थोडंसं राहिलं होतं ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपण जेवढं वाटण केलं होतं ते सगळं घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपला उंधियू अप्रतिमच होतो. आणि ओल्या नारळाचाच घालायचं मैत्रिणींनो, सुका नारळ घालायचा नाही. सुका नारळ घातला वाटी खोबऱ्याची का त्याची चव बदलते. आपल्याला छान हिरवंगार असं वाटण घालून उंधियू बनवायचं आहे. आता आपण वाटाणे घालून घेतलेले आहे, तुरीचे दाणे घालून घेतलेले आहेत आणि मिक्स करायचं आहे. आपलं वाटण छान परतून झाल्यानंतरच भाज्या घालायच्या मैत्रिणींनो. आता बाकीच्या आपण भाज्या धुवून स्वच्छ फोडी करून ठेवल्या होत्या आणि जे वांग्यामध्ये भरलेलं होतं मिश्रण वाटणाचं ते लावून ठेवलं होतं. आता त्यासुद्धा भाज्या घालून घेतलेल्या आहेत. मैत्रिणींनो, आपण केळं कधी घालायचं हे तुम्हाला सांगणार आहे मी. केळं लगेच घालून घेऊ नका. ह्या भाज्या वर खाली केल्यानंतर छान मिक्स होतात त्या मसाल्यामध्ये आपल्या हिरव्या.
पहा किती सुंदर दिसतंय, कलर सुद्धा छान आलेला आहे आपल्या उंधियोला. गुजराती लोकांपेक्षाही भारी होणार आहे मैत्रिणींनो आपलं उंधियू. आता हलवून झालेल्या आहेत भाज्या, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी ओतायचं आहे आपल्याला भाज्या शिजण्यासाठी आणि छान थोडीशी ग्रेव्हीसुद्धा झाली पाहिजे. त्यापूर्वी थोडंसं हलवून घेते. हे पहा, आपण वाटण होतं त्याचंच थोडंसं विसळून घालायचं आहे पाणी मिक्सरच्या भांड्यामधलं किंवा ताटामधलं, आणि सगळ्या भाज्या बुडेल इतकं पाणी घालायचं आहे. हे पहा, आता मिक्स झालेलं आहे सगळं आणि थोडा वेळ ठेवलेला आहे गॅसवरती. थोडंसं झाकण लावून आपल्याला ठेवायचं आहे, 2च मिनटं ठेवायचं आहे, शिट्टी वगैरे काढायची नाही. हे पहा, आपली ग्रेव्ही छान झालेली आहे आणि थोडंसं मीठ घालून घ्यायचं मैत्रिणींनो, आपल्या सगळ्या भाज्यांना लागणार आहे. आपण वाटणामध्ये घातलेलं आहे पण वरूनही थोडं घालायचं म्हणजे चव छान येते. आता थोडीशी उकळी आले पहा आपल्या ग्रेव्हीला. आता आपण केळं घालून घ्यायचं आहे. केळं घातल्यानंतर वर ठेवून द्यायचं आहे. केळं नंतर का घालायचं मैत्रिणींनो, कारण केळं लवकर शिजलं जातं, त्याचा गाळ होऊ नये म्हणून नंतर घालायचं थोडीशी उकळी आल्यानंतर. आणि मुठियाही मी केल्या होत्या त्यासुद्धा घालणार आहे त्याच्यामध्ये. पहा, मुठियांचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते पाहून तुम्ही मुठिया करा. आणि जर तुम्हाला मुठिया घालायच्या नसतील तर अशीही उंधियो तुम्ही खाऊ शकता, पण मुठिया घातल्यानंतर उंधियाची चवच वेगळी लागते. उंधियोमध्ये मुठियो नसलं तर मजा नाही येणार. खरंच मुठिया घाला म्हणजे तुमचा उंधियो परफेक्ट गुजराती स्टाईलमध्ये होईल. आता झाकण लावून घ्यायचं आहे आणि झटकन आपल्याला एक शिट्टी करायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर खोलायचं आहे. पहा, आपलं उंधियो रेडी झालेलं आहे आणि सुंदर कलर आलेला आहे. पाहताच क्षणी तुम्ही करून पाहाल, इतकं भारी झालेलं आहे. चपातीबरोबर खा, पराठ्याबरोबर खा, कशाही बरोबर खाऊ शकता किंवा नुसतंही खाऊ शकता.
आता झालेलं आहे आणि वाढून घेऊ. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि मुठ्या हे पहा अशा असतात, त्या तुम्ही व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे करून पहा. आणि मुठ्यांचं व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान उंधियो झालेला आहे, नक्कीच करून पहा आणि मैत्रिणीसुद्धा शेअर करा. त्यांना आवडलं तर कमेंट करायला सांगा. Bye bye.